पेठ तालुक्यातील आंबे जोगमोडी पेठ या मुख्य रस्त्यावर Airtel कंपनीच्या ठेकेदारांकडून सुरू असलेल्या खोदकामामुळे नागरिकांचे हाल अक्षरशः सुरू आहेत. याकडे ग्रामपंचायत, पेठ पंचायत समिती, पी डब्ल्यू डी आणि तालुका प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याची नागरिकांची तक्रार आहे. पहिल्या टप्प्यातही या कंपनीने केलेल्या कामामुळे मोठा त्रास झाला होता, परंतु आता चालू लाईन पुन्हा खोदून माती रस्त्यावर टाकण्याची बेफिकिरी सुरू आहे. यामुळे वाहनधारक, विद्यार्थी आणि विशेषतः दुचाकीस्वार यांचा जीव धोक्यात आलाय. नागरिकांच्या सततच्या तक्रारीनंतर आता संबंधित विभाग यावर काय कारवाई करणार याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागून आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी पांडुरंग बिरार, सुरगाणा पेठ.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.